नमस्कार, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आम्ही चाललोय या गाडीने एका मित्राच्या आनंदोत्सवात सहभागी होण्यासाठी आणि या गाडीमध्ये त्या मित्राची पण फॅमिली आहे आणि तो आनंद असा आहे की त्याचा आज एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर आम्ही सगळे मित्र म्हणजे जास्त करून हे ड्रायव्हरच आहोत आणि त्या मित्राचं स्वप्न असं होतं की आम्ही दुसऱ्यांच्या गाड्या चालवतो, दुसऱ्यांकडे आम्ही काम करतो, तर आम्ही स्वतःची गाडी केव्हा घेणार, दुसऱ्याची गाडी किती दिवस चालवायची आणि आपण स्वतः मालक कधी व्हायचं, हा कायम विचार हा आमच्याही मनात असतो आणि मित्राच्या पण मनात होताच. त्याने सांगितलेलं काही झालं तरी मी एक स्वप्न बघितलेलं आहे की मी कधी ना कधी गाडीचा मी मालक होणार आणि मी माझी स्वतःची असताना पाठीमागे बॅकिंग नसताना त्यांनी आज वीस लाखाची आयशर कंपनीचा टेम्पो घेतलेला आहे आणि तोच टेम्पो आपण आणायला आता जात आहोत. आणि हाच आहे तो मित्र, व्हाईट शर्ट घातलेला. या मित्राचं नाव आहे महादेव आणि आम्ही त्याला सर्वजण टोपण नावाने हाक मारतो माधू म्हणून. आणि हा मित्र पूर्वीपासूनच ट्रान्सपोर्टच्याच गाडीवर काम करत होता. बऱ्याच ठिकाणी लांब लांब तो ट्रान्सपोर्टची गाडी घेऊन जातो आणि कोरोनाच्या काळापासून तो आमच्या ॲम्ब्युलन्स पण चालवतो, टुरिस्टच्या पण गाडीवर जातो. त्याने गाडी घेतली ही आम्हाला पण खूप आनंद झाला आणि त्या त्याचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी आम्ही सर्वजण जात आहोत. तर चला आता आपण आयशर शोरूममध्ये गेल्यानंतर भेटूया.
बघा, आम्ही आयशर शोरूमच्या बाहेर आता पोचलेलो आहोत आणि गाडीतनं एक एक करून आता सगळे उतरत आहेत. येताना हार वगैरे पण आणलेले आहेत गाडीला घालण्यासाठी. तर चला पाहूया मित्राची गाडी कशी दिसते ती. आणि हीच आहे ती आयशर कंपनीची गाडी, ही मित्राने खरेदी केलेली आहे. आणि गाडीला हार वगैरे घालून झालेले आहेत. आता गाडीच्या पूजेची तयारी चालू आहे. गाडीच्या आतमधून पूजा करून घेतोय मित्र. जेव्हा मग बाहेर पूजा करून झाली आणि नारळ फोडून झाला की गाडीची पूजा पूर्ण होईल. आता बाहेरून गाडीची पूजा करतायत.
आता नारळ मित्राने फोडलेला आहे. गाडीची चावी पण ताब्यात मिळालेली आहे. आणि ह्या मित्राच्या आमच्या दोन कन्या आहेत, त्या पण चावी ताब्यात घेत आहेत. हे मित्राची आमच्या वहिनी आहे आणि हा आमचा मित्र किती खुश आहे बघा, कारण त्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. ही पूर्ण फॅमिली आहे मित्राची आमच्या, ती पण खुशच आहेत भरपूर. आणि आता गाडी आम्ही बाहेर काढत आहोत आणि ही गाडी आता मित्र घेऊन चालला आहे. पुढे तो शोरूममधनं बाहेर पडला, रो मेन रोडला गेल्यानंतर तो मित्र गाडीमध्ये डिझेल भरेल आणि पहिला सगळ्या देवांच्या भेटीला जाईल आणि नंतर तो घरी जाईल. तोपर्यंत आम्ही आमच्या घरी आम्ही घरी जाणार आणि मित्र आपले सगळे देवांना वगैरे भेट देऊन येईल. तर हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे व्हिडिओ पूर्ण पाहता व मला सपोर्ट करता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार आणि असाच सपोर्ट मला कायम करत राहा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद. बाय बाय सर्वांना, टेक केअर.